नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मी माझा भाऊ आला तेव्हा मटर पनीर बनवलं होतं, त्याची छोटीशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्याच्यासाठी मी पनीर फ्राय करून घेतलं होतं, वटाणे बॉईल करून घेतले आणि ग्रेव्ही मी बनवली होती. त्याचबरोबर इथे मी सर्व कोरडे मसाले एकत्र घेऊन त्याची पेस्ट बनवली होती छान. त्याच्याने मसाला जळत नाही आणि कलरही खूप छान येतो भाजीला. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि ग्रेव्हीसाठी मी 2 कांदे, 3 टमाटे, मुठभर काजू घेतले होते, अद्रक, लसूण, हिरवी मिरची हे सर्व भाजून घेतलं आणि त्याची पेस्ट तयार केली होती. आता मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्यात तूपही घातलं आहे. तुपाने सुद्धा खूप सुंदर चव येते भाजीला. तुम्ही टाकत नसाल तर नक्की एकदा ट्राय करून बघा या पद्धतीने. आणि आता मी हे जो मसाल्याची पेस्ट बनवली होती ती मी टाकली आहे. मसाल्यामध्ये मी किचन किंग मसाला घेतला आहे, पावभाजी मसाला, घरातला लाल मसाला, हळद, धणेपूड हे सर्व घेतले. आणि ही ग्रेव्ही मी जी कांदा टमाट्याची बनवली होती ती टाकून घेतली आहे. आता त्याला छान 15-20 मिनिटांनी अशा पद्धतीने तेल सुटतं आणि अजून थोडंसं मी त्याला होऊ देईल, त्याच्या म्हणजे पूर्ण त्याचा कलरही छान दिसेल. आणि काही जण ते कच्चाही दळून टाकतात, तर तुम्ही एकदा असंही करून बघा, खूप छान चव येते. अगदी हॉटेलसारखीच टेस्ट लागत होती आम्ही खाल्ल्यानंतर मला लक्षात आलं. आणि आता थोडं पाणी टाकून घेतलं आहे, छान उकळ काढायची आणि ते उकळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये वटाणे जे मी बॉईल करून घेतले होते आणि पनीर जे फ्राय केले होते ते टाकायचे आणि ते पण 10 मिनिट छान उकळू द्यायचं, म्हणजे पूर्ण तो मसाला पनीरमध्ये सोक. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.